यांनी
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्रीधर आपल्या कृषी मित्र श्रीधर या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अं, कोणतं गाव?
सेवानगर.
सेवानगर,
सेवानगर, गोरटा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड या गावी. आणि एकंदरीत पाहिलं असता आपण अं, पाहू शकता खाली एकदम खडकाळ जमिनीवरती, एकदम दगडाच्या जमिनीवरती आपल्या कंपनीची सोया किंग बॅग ही पेरली होती या शेतकऱ्यांनी.
खाली खाली दाखवा.
आणि त्याच्या तोंडून आपल्याला ऐकायचं आहे की हे कसे याचं नियोजन केलेले आहेत. दादा, तुम्ही नियोजन करत असताना ही बॅग कुठून व कोणत्या कृषी सेवा केंद्रावरून घेतली होती आपण?
जय कृषी जय किसान जय
जय किसान कृषी सेवा केंद्र उमरी.
जय श्री जय किसान कृषी सेवा केंद्र उमरी
किसान
उमरी.
येथून अ, ही बॅग घेतली होती.
दुकानदार आहेत बी सोबत आपल्या.
अ, इथे सोबत आपले दुकानाचे मालक आहेत व तसेच त्यांनी घेतल्यानंतर बॅग ही याला फवारणी आणि खत व्यवस्थापना कशी केली होती आपण जवळपास?
दुकानदार आहे. ख- खत खाली पेरले ते
हा,
पेरणीच्या टायमालाच फक्त क- एकदा डोस घेतलाय नंतर
मागून खत नाही करत नाही. एकदा मागून डोस नाही करत.
आणि कोणता घेत होता होता आपण खत?
आपलं वीस वीस झिरो तेरा घेतलं.
यांचं एकंदरीत म्हणणं आहे की खत पेरणी करताना फक्त एकेरी एक बॅग वीस वीस झिरो तेराची वापरली होती व तसेच या श- सोयाबीनला आणि फवारणी तर अजिबात केली नव्हती. जर फवारणी केली नव्हती तरी पण आपण पाहू शकता या सोयाबीनला चार दाण्याची शेंग जवळपास पन्नास टक्के आहे व तीन याची आपण पाहू शकता पन्नास टक्के आहे. एकंदरीत पाहिलं असता इनोवेज कंपनीचं आपलं सोया शी सोया किंग हे एकदम झिरो बजेटमध्ये म्हणू शकता आपण.
किंग.
झिरो बजेट म्हणजे मला एक सुद्धा काही हरकत नाही. एकेरी दहा क्विंटल आवरेज दिल्याशिवाय राहत नाही. ह्या प्रकारे आपण पाहू शकता एक बार चार चार दाण्याचे पन्नास टक्के व तीन दाण्याची शेंग पन्नास टक्के असं एकंदरीत शंभर टक्के अ, आपण हमी घेऊ शकता की दहा क्विंटल एकरी उत्पादन भेटू शकते.
चार दाण्याची शेंग.
तरी पुढच्या वर्षी आपण नक्की सोया किंग हे बॅग अवश्य शेतकऱ्याला आपण मागून पेरावी. आणि त- ज्या कोणाला शेतकऱ्याला आपलं उमरी तालुक्यासाठी बॅग पाहिजे असेल त्या शेतकऱ्यासाठी दुकानदाराचा पत्ता आम्ही पूर्ण आपल्या स्क्रीनवरती देऊ व अधिक माहितीसाठी आमच्या इनोवेज कंपनीचा नंबर पण अ, साहेबांचा नंबर आपल्या स्क्रीनवरती देऊ. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. काय जमीन काही तेवढी भारी नाही, काही नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
थोडंसं मेहनत केली असल्या टाइमला अजून जर एक फवारणी एकदा खटावली असल्या अजून लय भारी येत होतं,
जय सेवालाल, जय
लय भयानक.
अजून भारी येत होतं. ते खीर पोकायचं आणि एकदा मारले असल्या
ते- ते आणलं होतं प- प- त्याला काय करणार, ते पाऊस आठ दिवस झालं, त्याच्या पावसामुळे होऊन गेले ते.
काय हा पावसामुळे.